हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी, म्हणजे परवाच्या व्हिडिओच्या. आणि काल व्हिडिओ आला नाही, काहीतरी कारणं आहेत म्हणून व्हिडिओ आला नाही. त्याचं कारण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. आज जवळजवळ मी 3:30ला उठलेले, बरोबर रुटीनला जी लागलेली आहे 3:45ला. एवढं का, तर मी जसं म्हणलं की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कारण तर कळेलच, पण त्या ह्याच्यात मला तेवढ्या गोष्टी कवर करायच्या होत्या म्हणून पहिलं आपलं रेग्युलर पाणी वगैरे तापवायला ठेवलं. आज नॉर्मल प्लेन वॉटर जे आहे तेच मी घेतलेलं आहे. मला ना परवा मी जेव्हा ते शेअर केलं नीमचं पावडर, मला भरपूर सारे जणी विचारले कुठं मिळेल काय मिळेल, तर त्याचे मी रिव्ह्यू खूप सारे शेअर केलेले आहेत. आणि जेव्हा मी कधी घेते तेव्हा सांगितलेलं आहे नेचर शुअर ब्रँड आहे तो, त्याच्यामध्ये अशा खूप साऱ्या पावडरी आहेत ज्या आपण सकाळी घेऊ शकतो किंवा जेवणामध्ये घालूनसुद्धा आपण पिऊ शकतो, सॉरी खाऊ शकतो. अशा त्याचे फुल व्हिडिओ मी दिलेले आहेत, थोडंसं तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघावं लागेल. नॉर्मल पाणी घेतलं आणि त्याच्यानंतर पहिला वॉश बेसिन जे काय आपले बाथरूम्स आहेत ते सगळे टोटली मी क्लीन करून घेतले आणि मग त्याच्यानंतर आंघोळी वगैरे करेपर्यंत झालेले होते जवळजवळ 4:30. पण जेव्हा कधी तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये ना पूजा करता, गेल्या वेळेला मुंबईची आई आली तेव्हा एकदा मी केलेली आणि आताची पण होत आहे ना, एवढं प्रसन्न एवढं छान वातावरण राहतं. पण तुम्हाला खरं सांगते, सकाळ सकाळी एवढ्या सकाळी रोज रेग्युलर तर पॉसिबल नाही, कधीतरी ठीक आहे हां, पण 5 ते 5:30 नक्की पूजा होईल आपली, कारण त्यावेळेला आपण कसं आंघोळ केली की लगेच आपण पूजा करू शकतो. पण हे 4:30च्या टायमिंगला माझ्यामते क्वचित बोटावर मोजणारीच लोकं पूजा करत असतील आणि आपल्यासारखी कधीतरी म्हणजे वेळ पडलेली. तर पहिला दिवा वगैरे लावून घेतला, आपली रेग्युलर देवपूजा जी आहे ती सगळी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग स्वामींची पूजा. परवा मी अभिषेक केला ना, मला भरपूर ताई म्हणल्या की करू नको, तर नाही आता गुरुवार वगैरे सगळं संपल्यापासून ना मी नाही व्यवस्थित म्हणजे असं रेग्युलर अभिषेक वगैरे करते गुरुवार टू गुरुवार असं नाही. भरपूर दिवस गॅप पडला होता म्हणून मी अभिषेक केला, अन्यथा मी जास्त प्रमाणात नाही करणार. मला बऱ्याच जणींनी सांगितलं, सोबत मेघाने पण सांगितलं की त्याला तुम्ही होता होईल तेवढं कमी प्रमाणात पाण्याचाच अभिषेक करा, बाकी ह्याचा तर अभिषेक जास्त प्रमाणात करू नका, कारण स्किन जी आहे ती ही होते. त्याच्यानंतर आज मंगल कलश वगैरे जे आहे ते घासून घेतलं, कुंचन जे आहे ते पण मी स्वच्छ करून घेतलं. कुंचनची सेवा कशी करायची तुमच्या भरपूर कमेंट आहे, तर आजचा व्हिडिओ न स्किप करता व्यवस्थित बघा. मी त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे कुंचनची सेवा कशी करायची. ज्यांच्या घरी मंगल कलश नारळ बदलायचा असेल तर त्यांना सांगेन मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा हे दिवस आहेत. तर शुक्रवारच्या पहाटे मी आज मंगल कलशावरील नारळ जो आहे तो काढलेला आहे माझा पहिला आधीचा, आणि त्या जागी मी आज दुसरा नारळ जो आहे तो पूजत आहे. रेग्युलरसुद्धा तुम्ही मंगल कलशातलं पाणी बदलू शकता, रेग्युलरसुद्धा पूजा आहे ती व्यवस्थित करू शकता. पण जे ज्यांच्याकडे वेळ आहे ते करतात, नसेल तर तुम्हाला सांगते शुक्रवार मंगळवार, पण तो नारळ सदा ना कदा जर ओला राहिला तरच तो नारळ उगवतो, हे पण खरं आहे. कारण बऱ्याच जणी म्हणतात ना की आमचा नारळ उगवतच नाही, काय करावं लागेल. पहिली गोष्ट, नारळ हा कायम ओला पाहिजे, वाळला नारळ चालणार नाही. रोज डेली तुम्ही मंगल कलश बदला न बदला, म्हणजे त्यातलं पाणी बदला न बदला, नारळ तरी थोडा का होईना भिजवा, त्याच्यावरती रोज थोडं का होईना पाणी टाकत चला, म्हणजे तो ओला राहतो आणि मग त्याला छान असे कोंब फुटले जातात. आपल्या घरात म्हणजे मी आत्तापर्यंत जेव्हापासून मंगल कलश पुजलाय तेव्हापासून कमीत कमी 10 ते 15 झाडं उगवली. काही आईला दिलेली होती, काही मामांना दिलेली होती, काही अशीच जवळपास दिलेली होती कारखाना वगैरे तिथं. जर तुमच्या झाड उगवलं तर तुम्ही तसंच करायचं, पण ते इकडं तिकडं हे करायचं नाही. व्यवस्थित एखाद्या सरकारी जागेत लावा किंवा एखादे कारखानदार असतात त्यांना म्हणा तुमच्या जागेत लावा किंवा गावी द्या, मळ्याच्या कडेने सुद्धा होतं. हे धूप जे आहे ना, धूपदाणी मी ऑर्डर केलेली होती ऑनलाईन, मला 150 रुपयाला मिळालेले आहे. सगळ्यांकडे माझ्या आधीच असेल पण माझ्याकडे नव्हती, कारण किट्टूने त्या पाटावर बघा कसं केलेलं आहे. आम्ही परवा मुंबईला गेलो आणि तिनं पूजा करताना ना त्या पाटाला त्याच्यावरती धूप ठेवला आणि ते डायरेक्टली खाली लागलं, आपलं लोखंडी पाट असल्यामुळे. असो आता माझा हाच मुखवटा जो आहे, माझ्याकडे 2-3 मुखवटे आहेत, अलटून पलटून आपण हे करू शकतो, पण मी आता हा रेग्युलर घेतलेला आहे, कारण तांब्या माझा मोठा आहे आणि नारळ पण व्यवस्थित आहे, जास्त छोटा नाही मोठा नाही घ्यायचा. कोण केसरं काढलेलं घेतं, कोण केसरं न काढता घेतं, तुमची मर्जी, तुम्हाला जसं वाटेल तसं. पहिल्यांदा पाणी भरून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, दोन्ही साईडला दोन दोन अशा रेषा काढायच्या आणि या कलशामध्ये हळदी कुंकू सुपारी सोबत पैसा आणि थोड्याशा अक्षदा, एवढं जर तुम्ही घातलं 5 वस्तू होतात. बाकीचं कोण कोण हराळी वगैरे मोती पोळं काय काय म्हणतात ते घालतात. रेग्युलरच्या कलशाला नाही घातलं तरी चालतं. आपलं मी जेवढ्या वस्तू घातल्यात तेवढ्याच घालायच्या. कोण एखादं चांदीचा दागिना पण टाकतं, कोण म्हणजे असं सोन्याची एखादी मणी वस्तूसुद्धा टाकतं. अशा पद्धतीनं नारळ ठेवून खाऊची पानं ठेवायची. रेग्युलर आपल्याला मिळतील असं नाही, मला कधी कधी मिळत नाही तर विदाऊट खाऊच्या नारळा म्हणजे पानाशिवाय सुद्धा मी मंगल कलशाची पूजा करते. आता माझा रेग्युलर मंगल कलश असाच असतो. आता यानंतर मी करणार आहे कुंचनची सेवा. तुम्हाला दिसायला हा व्हिडिओ 10 ते 15 मिनिटात येतो, पण जर पूर्ण प्रॉपर व्यवस्थित सेवा करायची म्हणजे खूप वेळ लागतो. तुम्ही ही सेवा करताना कंटिन्युअली तुमच्या तोंडातून देवीचं नामस्मरण होणं गरजेचं आहे. बरेच जण श्रीसूक्त वगैरे जे असतात त्याचं पठण करतात, पण काय आहे ना, एकीकडे ते त्याचं पुस्तक ठेवा, इकडं म्हणा इकडं करा, त्याच्यासाठी आपल्याला तेवढा वेळ पण लागतो. आपल्याला जर पुढचं रुटीन असेल तेवढंही असेल तर एकदा फक्त पूजा करून शेवटला म्हणलं तरी पण चालेल. नसेल तर सांगते, ज्यांचं पाठ आहे ते असे पूजा करत करत म्हणतात, ज्यांचं पाठ आहे ते. आपण आहे तो नॉर्मली जय श्री वैभवलक्ष्मी माता म्हणा किंवा जय श्री लक्ष्मी माता म्हणा किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे असे जरी म्हणले, हे सगळे देवीचेच आहेत. असं नाही की हे ह्या देवीचं आहे ते त्या देवीचं आहे, हे एक देवी एकच आहे, तिचंच सगळं आहे. त्यामुळे तुम्ही दुर्गाचं म्हणा, अंबाचं म्हणा किंवा महालक्ष्मीचं म्हणा, कोणाचंही म्हणा, पण तोंडामध्ये नामस्मरण हे म्हणजे ठेवा. आणि 3 वेळा मी भरते. 3 वेळा त्याच्यामध्ये ज्या असणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या, 3 वेळा तांदूळ घालायचं, पुन्हा 3 वेळा हळदी कुंकू व्हायचं. यामध्ये खूप साऱ्या वस्तू आहेत, ते मी सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला शेअर केलेले आहेत. अगदी ताटामध्ये घेऊन काढून प्रत्येक वस्तूला काय म्हटलं जातं काय नाही, त्या सगळ्या डिटेल्स शेअर केलेल्या आहेत. शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, ज्यांना प्रॉपर डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल ना, म्हणजे वस्तूंचा आत वस्तू काय आहेत, तर त्यांनी माझे ते व्हिडिओ बघावं. तर आता हे झाल्यानंतर मी आलेले आहे बाहेर. म्हटलं आता चला पाणी पण ओतायचं, आता इथून पुढं पुन्हा डबे पण आहेत, पुढचं पण आवरायचं.
चल बाळा. उठा. उठ की बाबा, उठ. दे गादी. दे नाही उठ, उठा. उठ की. उठ, उठ, उठ. नाही.
मम्मी, मम्मी, पॅन्थेला घरात घेतलेला आता. हो, जागा सोडी ना. अरे उठ की बाबा, उठ. पॅन्थुळे उठ ग, चल जा. ए नाही बघ किती आळशी आहे, जागा सोडी ना. तर आता बाहेरची झाडझटक वगैरे करून घेणार. ही पण कामं जी आहेत ती लवकर म्हणजे सकाळी जेव्हा उठते ना त्यावेळेला जर केली असती तर अजून प्रसन्न वाटलं असतं. दिवस उजळायच्या आधी बाहेरची सुद्धा झालेली पूजा खूप मन प्रसन्न करून जाते. पण थोडंसं भीती वाटते ना एवढ्या सकाळी एकदम पूर्ण बाहेर यायचं, त्यावेळेला कोणाची हालचाल वगैरे नसते, त्यामुळे म्हणलं नको.
झालं झालं. 5च मिनिटं फुलं फक्त तोडते. फुलं बघ की. किती सुंदर फुलं आहेत.
ए, बस इथं.
ए टुकल्या.
टायसू, तुझं काय आहे? सर.
ए ए, ए. हा हा, लय राड नको जरा. खाल्ला बघ. काय?
सध्या ना ही पिल्लावळ आपली काहीही ठेवत नाही, तर रांगोळ्या कुठलं काही ठेवत नाही आहेत. म्हणून मी आपलं ज्या ताईने मला हे रांगोळीचे पाठवलेलं मी सांगेन 100% ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत, अशा पद्धतीनं प्राणी आहेत, त्यांना सांगेन बिनधास्त तुमच्या दरवाजाची जर शोभा वाढवायची असेल आणि तुम्हाला जर पूजा करायची असेल ना, अशा पद्धतीनं तुम्ही इथे मागवू शकता. त्यांचा नंबर वगैरे सगळ्या डिटेल्स मी दिलेल्या आहेत. ह्याचा डिटेल्स व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी दिलेला आहे, तुम्ही जरूर त्यांच्याकडून ऑर्डर करा. देवघरामध्ये सुद्धा ते डेली रांगोळी काढा, पुन्हा ते पुसून काढा, पुन्हा ते भरा, ह्या खूप गोष्टी किचकिचवाणे असतात. आणि मुळात दारामध्ये तर एकदा जर रांगोळीत पाय पडला तर मग ते सगळीकडे ना ते रेती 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 झाल्यागत होते आणि मग पुन्हा ते आपल्याला पण अस्तव्यस्त, पुन्हा ते काम डबल लागतं, मग तेच पाय घरामध्ये येतात, मग ते घरामध्ये खरखर तयार होते. त्याच्यापेक्षा ना अशा तयार रांगोळ्या खूप साऱ्या मिळतात, मग वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. आपल्या सेम रांगोळीसारखीसुद्धा रांगोळी त्याच्यावरती काढली जाते आणि मग ती तुम्हाला कट करून दिली जाते, अशासुद्धा आहेत. नसेल तर आता जी बघितला ना तशासुद्धा आहेत. तर याच्यासाठी सगळे मी व्हिडिओ दिलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले तर तुम्हाला कळेल आणि मग ज्यांना कोणाला गरज आहे ते ऑर्डर करू शकता. मला खूप फायदा होत आहे, कारण आता तसं आहे, थोड्या वेळानं मी तुम्हाला दाखवेन माझ्या उंबरठ्याची अवस्था काय होती काय नाही उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यावेळेला तुम्हाला कळेल की बाबा हां, पूजा तर अशा दिवशी होणं गरजेचं आहे, कारण आपण तर काही रेग्युलर करत नाही आहे, पण शुक्रवार मंगळवार काही दिवसाला पूजा गरजेची आहे. पण त्याच्यामध्ये मला जास्त तापदायक जे आहे ते त्या रांगोळ्या असल्यामुळे होत नाही. असो ही आहे माझी देवपूजा. आज फुलं प्रचंड प्रमाणात निघालेली होती, भरपूर प्रमाणात फुलं निघालेली होती. आता फुलांचा जो काही व्हिडिओ आहे, झाडांचा जो काही व्हिडिओ आहे ते तुमचे दादा जरूर तुम्हाला देतील. आज हा दिवा जो आहे तो 5 ह्यानं मी लावलेला होता, जो आपण पंचमुखी दिवा म्हणतो ना तो दिवा लावलेला होता. पण नंतर असा गोंधळ झाला की त्या वाती खालीपर्यंत पेटल्या आणि तो दिवा पूर्णपणे काळपट झाला. पण काही हरकत नाही आहे, तो दिवा निघतो पण तेवढा. चांदी जी आहे ना ते माझ्याकडे एक लिक्विड आहे रुपेरी म्हणून, त्यानं जर क्लीन केलं तर लगेच होतं, असं जास्त काही वेळ खाणं वगैरे होत नाही आहे. असं मी व्हिडिओचा इथंच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.